नमस्कार, DT news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. 2024च्या किनवट माहूर विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार भीमराव केराम हे पुन्हा एकदा निवडून आले. त्यामुळे आता 2025च्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये निवडणुकीत नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार आहे. 2025च्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता आपल्याला भारतीय जनता पार्टीचे तरुण शिलेदार दिसून येणार आहे. येत्या 22 डिसेंबर रोजी ॲडव्होकेट नैतिक नाईक हे आपल्या व्यवसायाशी संबंधित असलेल्या कार्यालयाचं किनवट शहरामध्ये आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते उद्घाटन करत आहे आणि येथूनच त्यांच्या राजकीय जीवनाला सुरुवात होणार आहे. 2025च्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये नैतिक नाईक यांना उमरी जिल्हा परिषद गटातून उमेदवारी देण्याचा मानस भारतीय जनता पार्टी करत आहे आणि त्याच अनुषंगाने नैतिक नाईक यांनी तयारीला सुरुवात केली आहे. एक उच्च शिक्षित, शालीन आणि विनम्र चेहरा उमरी बाजार जिल्हा परिषद गटाला मिळणार आहे.
हे आहे DTV news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.